दक्षिण भारतात मासिक पाळीला महत्त्व आहे. पहिल्यांदाच पाळी आल्यानंतर तिथल्या स्थानिक परंपरेनुसार सोहळा साजरा केला जातो. पण याच धर्तीवरती Tamilnadu मध्ये एक धक्कादायक घटना समोर आली आहे. आठवीत शिकणाऱ्या एका तेरा वर्षीय दलित विद्यार्थिनीला पहिल्यांदाच मासिक पाळी आल्यामुळे तिला वर्गातून बाहेर काढलं. तसंच तिला पायऱ्यांवरती बसवून तिथेच पेपर देण्यास भाग पाडलं. या घटनेचा व्हिडिओ तिच्या आईनं शूट केलाय आणि आता सध्या तो सोशल मीडियावरती व्हायरल होतोय. व्हायरल व्हिडिओमध्ये मुलगी सांगते की शाळेतील शिक्षकांना मुलीला मासिक पाळी येणार असल्याचं समजताच मुख्याध्यापकांनी तिला वर्गाबाहेर बसवलं. तसेच व्हिडिओ शूट करत आईनं रागानं जर एखाद्या मुलीला मासिक पाळी येत असेल तर ती वर्गात बसू शकत नाही का, तिने वर्गाबाहेर बसून परीक्षा द्यावी का, असा सवाल उपस्थित केलाय. या प्रकरणावरून जिल्ह्यातील शालेय शिक्षण विभागात खळबळ उडाली आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.